सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नासला भारतीय संविधान डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी देशाला अर्पण केलं संविधान संसदेमध्ये. आणि बाबासाहेब आंबेडकर त्यानंतर आपल्या अलिपूर रोडच्या घरामध्ये गेले आणि आराम खुर्चीवरती बाबासाहेब आंबेडकर शांतपणे बसले. शांतपणे आराम करत बसलेले बाबासाहेब अचानकपणे मोठमोठ्याने रडायला लागले. त्यांच्या दोन्ही डोळ्यातून अश्रूंच्या धारा वाहू लागल्या. त्याचवेळी त्यांच्या जवळच असलेले त्यांचे सचिव शंकर आनंद शास्त्री यांना प्रश्न पडला, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी आज राष्ट्राला संविधान दिलं आणि या दिवशी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आज घरी येऊन रडतायत, नेमका काय प्रकार, नेमकं काय दुःख आहे बाबासाहेबांना? पण आता जवळ जायचं आणि डायरेक्ट विचारायचं कसं? शास्त्री बाबासाहेबांच्या जवळ आले, बाबासाहेबांच्या पायाजवळ बसले आणि बाबासाहेबांच्या पायावरून हात फिरवत त्यांनी पाय चोळायला सुरुवात केली. बाबासाहेबांना आराम वाटावा, त्या काळात त्यांची तब्येत खराब असायची बऱ्यापैकी, त्यांना त्रास व्हायचा आणि बाबासाहेबांचे पाय त्यांनी चोळायला सुरुवात केली. तसं बाबासाहेबांचं लक्ष त्यांच्याकडे गेलं आणि शास्त्रींनी बाबासाहेबांना विचारलं, बाबासाहेब आज संविधान तुम्ही देशाला दिलं आणि तुम्ही आज रडताय, तुमच्या दोन्ही डोळ्यांमधून अश्रू, नेमका काय दुःख आहे बाबासाहेब? बाबासाहेब म्हणाले, शास्त्री आज मला माझा भूतकाळ आठवतोय. शास्त्री शास्त्री आयुष्यामध्ये पहिल्यापासूनचा सगळा भूतकाळ माझ्या समोरून डोळ्यासमोरून चित्रपटासारखा जातोय. शास्त्री आयुष्यामध्ये मी माझी मुलं गमावली, आयुष्यामध्ये मी माझ्या पोटचा गोळा, माझा अत्यंत प्रिय असणारा माझा मुलगा राजरत्न मी गमावला. त्या राजरत्नाची आज मला प्रकर्षाने आठवण येते. शास्त्री आज मी देशाला संविधान दिलं, परंतु हे संविधान देण्याचा हा जो माझा प्रवास आहे, इथपर्यंत मी जे जे गमावलं ते मला आठवतंय शास्त्री सगळं. राजरत्न अडीच वर्षाचा राजरत्न, त्याला निमोनिया झाला, डबल निमोनिया. आणि हे बाबासाहेब सगळे सांगायला लागले. तेव्हा सांगताना बाबासाहेब म्हणतात की राजरत्नाला निमोनिया झाला. रमाई मला सांगायची की राजरत्न आजारी आहे, तो तापाने फणफणलाय, परंतु मला त्याच्याकडे लक्ष देणं होत नव्हतं आणि मला त्याच्याकडे लक्ष न देता आल्यामुळे राजरत्नाचा तो ताप बळावत गेला, त्याचा निमोनिया वाढत गेला. आणि एक दिवस मी न्यायालयात गेलो होतो आणि दुपारचाच मला सांगावं आला की राजरत्नाची तब्येत खूपच खराब झाली आणि अचानक मला घरी यावं लागलं दुपारचंच. आणि मी घरी गेलो आणि बघतोय तर काय, राजरत्न अक्षरशः तापाने फणफणला होता आणि बाबासाहेबांनी त्याला उचलून घेतला आणि अगदी थोड्याच वेळात राजरत्नाने शेवटचा श्वास घेतला. राजरत्न गेला. राजरत्न बाबासाहेबांचा अत्यंत लाडका राजरत्न गेला, हा जगा जग सोडून गेला, अखेरचा श्वास घेतला. बाबासाहेबांनी त्याला कवटाळलं आणि बाबासाहेब ढसाढसा धाय मोकलून रडू लागले. प्राणप्रिय राजरत्न त्यांना सोडून गेला. ढसाढसा रडणारे बाबासाहेब रमाई बघत होती. शेजारी पाजारी जमा झाले आणि सगळेजण बाबासाहेबांना सावरण्याचा प्रयत्न करत होते. पण बाबासाहेब राजरत्नाच्या प्रेमात रडत होते. ते इतक्या जोरजोरात रडत होते की बाबासाहेबांचं असं रूप अनेकांनी पहिल्यांदाच बघितलं होतं.
बाबासाहेब रडणारे बाबासाहेब शांत झाले, थोडे शांत झाले आणि तेवढ्यात कुणीतरी बाबासाहेबांच्या जवळ आलं आणि बाबासाहेबांना म्हणालं की आता कफन आणि अंत्यविधीसाठी खर्च येईल, त्यासाठीचे पैसे. ते पैसे हा शब्द ऐकला आणि बाबासाहेबांच्या डोळ्यातून पुन्हा अश्रूच्या धारा लागल्या. बाबासाहेब पुन्हा रडायला लागले, जोर जोरात रडायला लागले. रमाईने माझ्या रमाईने हे सगळं ओळखलं. रमाई बाबासाहेबांजवळ गेली, बाबासाहेबांच्या खांद्यावरती हात ठेवला आणि माता रमाईने मागे सरकून आपला पदर फाडला खरदिशे आणि त्या बारक्या राजरत्नाचा मृतदेह त्या पदरामध्ये गुंडाळा मृतदेह. आणि रमाईने ओळखलं की बाबासाहेबांकडे उपचाराला पैसे नव्हते तर आज अंत्यविधीला कुठून पैसे असतील. रमाईने जाणलं आणि मृतदेह त्या प-, फाटक्या पदरामध्ये गुंडाळला आणि शेवटी त्या राजरत्नाचा तो फाट फाटक्या पदरातला मृतदेह बाबासाहेबांच्या पुन्हा हातात आला आणि बाबासाहेबांचे अश्रू पुन्हा वाहू लागले. तर हे सांगताना शास्त्रींना समोर बघत बाबासाहेबांच्या डोळ्यांमधून अश्रूंच्या धारा वाहत होत्या. बाबासाहेब पुढे म्हणतायत की शास्त्री, आज मला याचा आनंदही होतोय आणि हे सगळ्या आठवणी येत आहेत की आज या देशामध्ये असणाऱ्या सगळ्या राजरत्नांना मी असा अधिकार देऊन आलोय की कोणाचाही मृत्यू औषध उपचाराविना होणार नाही, त्याच्या शिक्षणाची दारं बंद होणार नाहीत. आज सगळ्या राजरत्नांसाठी मी काहीतरी करून आलोय. जरी मी माझा राजरत्न गमावला त्याचा आज मला दुःख होत असलं तरी आज या भारतातल्या सगळ्या राजरत्नांना एक नवा जन्म देऊन मी आलोय, याचं मला खऱ्या अर्थानं समाधान वाटतंय. आणि तो आनंद एकीकडे असला तरी माझ्या ह्या राजरत्नाच्या आठवणी आणि माझ्या रमाईच्या आठवणी माझ्या एका बाजूला आहेत, म्हणून माझ्या डोळ्यातून आज अश्रूच्या धारा वाहत आहेत. खरं तर आपण हा ह्या गोष्टीतून हे शिकलं पाहिजे, हे अनुभवलं पाहिजे, हे आपल्या लक्षात आलं पाहिजे की आपल्या स्वतःच्या संसाराकडं, आपल्या स्वतःच्या मुलाबाळांकडं लक्ष न देता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या देशातल्या अस्पृश्यांच्या प्रश्नांकडे लक्ष दिलं. हा या देशातला सगळ्यांचा संसार सुखाचा व्हावा म्हणून बाबासाहेब आंबेडकर झटले आणि म्हणून बाबासाहेब आंबेडकरांनी स्वतःचा संसार सोन्याचा न करता या देशातल्या अस्पृश्यांचा, बहुजनांचा संसार सोन्याचा करण्यासाठी आपलं उभं आयुष्य घालवलं. म्हणून.